मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. वक्फ म्हणजेच दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे भारतातील वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन आणि प्रशासन सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण बदल सुचवते. हे विधेयक पारदर्शकता, समावेशिता आणि उत्तरदायित्व वाढवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आले आहे. चला तर पाहूयात या विधेयकातील प्रमुख तरतुदी आणि त्यासंबंधी सुरू असलेल्या चर्चा काय आहेत. पहिलं म्हणजे वक्फ स्थापन करण्याची अट. वक्फ घोषित करण्यासाठी संबंधित व्यक्तीने किमान पाच वर्षे इस्लामचे पालन केलेले असावे आणि ती व्यक्ती त्या मालमत्तेची मालकीण असावी. याआधी वक्फ बाय युजर या संकल्पनेखाली काही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित केल्या जात होत्या, परंतु या विधेयकानुसार ही संकल्पना रद्द केली आहे. वक्फ निर्माण करताना कोणत्याही कायदेशीर वारसाला, विशेषतः महिलांना वारसा हक्कापासून वंचित करता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वक्फ मालमत्तांची पाहणी आणि मालकी ठरवण्याची प्रक्रिया. वक्फ मालमत्तेची पाहणी करण्याचे अधिकार सर्वे आयुक्त ऐवजी जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर यांना देण्यात आले आहे. ही पाहणी राज्याच्या महसूल कायद्यानुसार केली जाणार आहे. जर कोणतीही वक्फ मालमत्ता सरकारी मालकीची असल्याचं आढळलं तर ती वक्फ मालमत्तेतून वगळली जाईल आणि महसूल नोंदी त्यानुसार सुधारल्या जातील. जर मालकी संदिग्ध असेल तर कलेक्टर त्या मालमत्तेच्या खऱ्या मालकाचा शोध घेऊन सरकारकडे अहवाल करेल. तिसरी गोष्ट म्हणजे केंद्रीय वक्फ परिषदेची रचना. या विधेयकानुसार केंद्रीय वक्फ परिषदेत दोन बिगर मुस्लिम सदस्य असणे बंधनकारक असेल. यापूर्वी वगळता या परिषदेत सर्व सदस्य मुसलमान असण्याची अट होती. चौथी गोष्ट म्हणजे राज्य वक्फ मंडळाचे पुनर्रचना. राज्य सरकारला राज्य वक्फ मंडळासाठी खासदार, आमदार, वकील, मंडळाचे सदस्य आणि इतर क्षेत्रांतील व्यक्तींची नियुक्ती करण्याचा अधिकार असेल. हे सदस्य मुस्लिम नसले तरी चालेल. दोन बिगर मुस्लिम सदस्याचा समावेश बंधनकारक असेल. याशिवाय मंडळात शिया, सुन्नी आणि मागासवर्गीय मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व असणे आवश्यक असेल. पाचवी गोष्ट म्हणजे वक्फ न्यायाधिकरणाचे निर्णय आणि उच्च न्यायालयात अपील करण्याचा अधिकार. वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयांना अंतिम मानण्याची अट रद्द करण्यात आली आहे. आता नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येईल. सहावी गोष्ट म्हणजे धर्मनिरपेक्ष उपक्रमांवर सरकारचं नियंत्रण. वक्फ मालमत्तेच्या धार्मिक बाबी वक्फ संस्थांकडेच राहतील, मात्र शिक्षण आणि सामाजिक कल्याण यासारख्या धर्मनिरपेक्ष कार्यांवर सरकारचं नियंत्रण असेल. सातवी गोष्ट म्हणजे बोहरा आणि आगाखानी समुदायांसाठी स्वतंत्र वक्फ मंडळ. बोहरा आणि आगाखानी समुदायांसाठी स्वतंत्र वक्फ मंडळ स्थापन करण्याचा पर्याय विधेयकात देण्यात आला आहे.
सध्या सुन्नी आणि शिया वक्फ मंडळे अस्तित्वात आहेत. आठवी गोष्ट म्हणजे केंद्र सरकारचे नियंत्रण आणि हिशोब तपासणी. केंद्र सरकारला वक्फ नोंदणी, हिशोब प्रकाशित करणे आणि लेखा परीक्षण या संदर्भात नियम बनवण्याचा अधिकार असेल. सीएजी अर्थात कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल किंवा अधिकृत अधिकारी वक्फ मालमत्ताचे ऑडिट करू शकतील. नववी गोष्ट म्हणजे विरोध आणि वादग्रस्त मुद्दे. पाहुयात विरोधकाच्या प्रमुख विरोधाचे मुद्दे काय आहेत. केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ मंडळात बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश केल्यामुळे मुस्लिम संस्थांची स्वायत्तता कमी होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. काही मुस्लिम संघटनांनी दावा केला आहे की या कायद्याच्या आधारे ऐतिहासिक मशिदी आणि धार्मिक स्थळे वक्फ मालमत्तेतून काढून टाकली जाऊ शकतात. विरोधी पक्ष आणि मुस्लिम गट या विधेयकाला अल्पसंख्याक हक्कांवर हल्ला करणारे आणि राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे मानतात. विधेयकामुळे मुस्लिम समुदायाच्या पारंपरिक मालकी हक्कांवर गदा येऊ शकते अशी भीती आहे. विधेयकांचे समर्थन करणाऱ्या गटांचं म्हणणं आहे की विधेयक वक्फ मालमत्तांवरील भ्रष्टाचार कमी करेल. अधिक समावेशक आणि पारदर्शक प्रशासनामुळे वक्फ मालमत्तांचे योग्य व्यवस्थापन होईल. त्याचबरोबर बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश केल्यामुळे निर्णय प्रक्रियेत समतोल निर्माण होईल. तर अशा प्रकारे वक्फ अर्थात दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन अधिक पारदर्शक आणि समावेशक करण्यासाठी महत्त्वपूर्ण सुधार सुधारणा सुचवते. मात्र यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि मालकी हक्कांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विधेयकाच्या तरतुदीमुळे अल्पसंख्याक हक्क, सरकारी नियंत्रण आणि धार्मिक स्वायत्तता या संदर्भात मोठे वाद निर्माण झाले आहेत. हे विधेयक अल्पसंख्याक हक्कांचं रक्षण करेल की वक्फ संस्थांवरील सरकारी हस्तक्षेप वाढवेल यावर पुढील काळात महत्त्वपूर्ण चर्चा आणि निर्णय होतील.